Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजे 30 मेच्या भागाची सुरुवात देशमुखांच्या घरी पोलीस आल्यापासून होते, ज्यामध्ये पोलीस जीवा आणि पार्थला अटक करायला जातच असतात. पण तेवढ्यात नंदिनी येते आणि तिच्या स्टेटमेंटमुळे पोलीस जीवा आणि पार्थला अटक करत नाही. आणि त्यानंतर पोलीस देखील नंदिनीला वाचवण्यासाठी जीवाने जे काही केलं त्यासाठी त्याचं कौतुक करतात. त्यानंतर जीवा नंदिनीला रूममध्ये घेऊन जातो आणि तिची काळजी घेत असतो. एक गोड असा क्षण त्या दोघांमध्ये पाहायला मिळतो. तर दुसरीकडे काव्याही अस्वस्थ होते, कारण जीवा नंदिनीला सर्वांसमोर स्वतःची बायको असं म्हणतो. या विचाराने ती खूप टेन्शनमध्ये असते. पण काव्याला टेन्शनमध्ये बघून पार्थ तिला खुश करण्याचा प्रयत्न करतो, पण काव्या मात्र खुश होत नाही, ज्यामुळे काव्या तिकडून निघून जाते आणि अभ्यास करण्यासाठी येते. पण तिला सारखं सारखं फक्त जीवाचा विचार येत असतो, ज्यामुळे ती ठरवते की आता तिचं आणि जीवाचं सत्य ती सर्वांसमोर आणणार आहे. आणि एकीकडे नंदिनीला कळतं की जीवाचा वाढदिवस येतोय. तर आता उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाच्या वाढदिवसासाठी काय स्पेशल करणार आहे आणि तसेच आता काव्या कशा पद्धतीने जीवाचं आणि तिच्या नात्याचं सत्य सगळ्यांसमोर आणेल हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.